नमस्कार, मी रवींद्र बनसोड, छत्रपती संभाजीनगर. सर्वप्रथम सर्वांना नम्र विनंती, हा पाच मिनिटांचा व्हिडिओ आपण सर्वांनी लक्षपूर्वक बघा. बांधवांनो, वेरूळ, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे विख्यात आहे ते येथील जगप्रसिद्ध एलोरा लेण्यांसाठी, तसेच बारावे स्वयंभू ज्योतिर्लिंग घृष्णेश्वरसाठी. पण या व्यतिरिक्त वेरूळला एक ऐतिहासिक वारसा आहे, तो म्हणजे अखंड भारताचे आराध्य दैवत स्वराज्य संकल्पक छत्रपती शिवरायांच्या भोसले घराण्याचे मूळ गाव म्हणजे वेरूळ. शिवरायांचे वडील स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांचा जेथे जन्म झाला ते स्वराज्याचे पितृतीर्थ म्हणजे वेरूळ. स्वराज्य प्रेरिका जिजाऊ मासाहेब व स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांचा ऐतिहासिक विवाह सोहळा पार पडला तोही वेरूळ परिसरातील देवगिरी येथे. वेरूळ येथे छत्रपती शिवरायांचे आजोबा मालोजी राजे यांच्या पराक्रमाची साक्ष देणारी गडी आजही आहे. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांचा इतिहास जर आपण समजावून घेतला तर आपल्या लक्षात येईल, छत्रपती शिवरायांच्या पूर्वी शहाजी महाराजांनी तीनदा स्वराज्य उभारले होते. एवढेच नव्हे तर आपले ज्येष्ठ पुत्र संभाजीराजे मार्फत बेंगलोर येथे, शिवाजीराजे यांचे मार्फत पुणे येथे व कनिष्ठ पुत्र एंकोजीराजे यांचे मार्फत तंजावर येथे अशा तीन स्वराज्याच्या पायाभरणीचा बहुमान जातो तो शहाजी महाराजांनाच. अली आदिलशाह चिंचवडचे मोराया गोसावींना लिहिलेल्या प्रमाणात शहाजी महाराजांचा उल्लेख रुक्न उद दौलत महाराज फर्जंद शहाजी भोसले असा आदराने करतो. याचा अर्थ होतो राज्याचे आधारस्तंभ पुत्रतुल्य शहाजी भोसले. कवी जयराम आपल्या राधा माधव विलास चंपू या ग्रंथात म्हणतात, युधिष्ठिर विक्रम शालिवाहन शक त्याहुनी महाराजा कीर्तीने अधिक. म्हणजे युधिष्ठिर, विक्रम व शालिवाहन या शककर्ते महाराजांपेक्षा देखील शहाजी महाराजांची कीर्ती जास्त आहे. कवी जयराम शहाजी महाराजांची स्तुती करताना म्हणतात, ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केल्यानंतर या सृष्टीचे रक्षण कोण करणार असा प्रश्न ज्यावेळेस विष्णूंनी ब्रह्मदेवाला केला त्यावेळेस उत्तर आले, ससीवो रवी पूरब पश्चिमलो तुम सोय रहो सिं सीर सिंधु महा अरु उत्तर दक्षिण रक्षण को इत साहूज है उत साही जहा. म्हणजेच पूर्वेचे रक्षण करण्यासाठी सूर्य, पश्चिमेचे रक्षण करण्यासाठी चंद्र, उत्तरेचे रक्षण करण्यासाठी शहाजहान, तर दक्षिणेचे रक्षण करण्यासाठी शहाजी महाराज आहेत. तुम्ही निवांत क्षीरसागरामध्ये आराम करा.
बांधवांनो, इतिहासकार डॉक्टर बाळकृष्ण म्हणतात, बृहन महाराष्ट्राचे संस्थापक म्हणजे शहाजी महाराज. इतिहासकार विका राजवाडे देखील म्हणतात, महाराष्ट्रात स्वराज्य स्थापनेचे श्रेय शिवाजी महाराजांना मिळाले हे खरे, पण मूळ कल्पना व योजना शहाजी महाराजांची होती. सर्व मुत्सदी व सरदार शहाजीचे, जहागीर शहाजीची, तोफा, हत्ती, घोडे व जागोजागी गडकोटातून साठविला जंगी सरंजाम शहाजीचा. त्याच्या जोरावर शिवाजींनी स्वराज्याची भव्य इमारत रचली. आकाशातून पडले आणि धावायला लागले अशातला काही प्रकार शिवाजीराजांचा नव्हता. बापाच्या खांद्यावर उभा राहून शिवाजी प्रथम उच्चस्थानस्थ झाले. संभाजीराजे देखील आपल्या आजोबा शहाजी महाराज यांच्याविषयी आदर व्यक्त करताना म्हणतात, हैंदव धर्मोद्धारण धृतमती, म्हणजे हिंदवी धर्माचा दृढ निश्चय बाळगणारे शहाजी महाराज. शहेनशाह औरंगजेब देखील अंतिम समय हताश होऊन म्हणतो, माझ्या बापाने शहाजीला जिवंत सोडले ही त्याच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक. बांधवांनो, ज्या कर्नाटक राज्यामध्ये शहाजी महाराजांनी शेवटचा श्वास घेतला त्या कर्नाटक सरकारच्या दप्तरी देखील राष्ट्रीय एकात्मतेसाठी झटणारा पहिला थोर पुरुष म्हणून शहाजी महाराजांची नोंद आहे. आपण मात्र आपल्याच महाराष्ट्राच्या भूमीत जन्मलेल्या बावन्न बिरुदांचा धनी असलेल्या मराठ्यांचा आद्य संघटक स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांना विसरलो, यापेक्षा मोठे दुर्दैव नाही. काळाच्या ओघात स्वराज्याचे अस्सल प्रेरणास्त्रोत असलेल्या मालोजी राजांच्या या गढीची प्रचंड दुर्दशा झाली होती. शहाजी महाराज आंतरराष्ट्रीय जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष किशोरभाऊ चव्हाण व त्यांचे सहकारी यांनी शासनाकडे याचे लक्ष वेधून शासन दरबारी सातत्याने गेल्या एकवीस वर्षांपासून पाठपुरावा केला. त्याचेच फलित म्हणून आज येथे स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारला गेला. त्याचबरोबर जवळपास दोनशे एकरमध्ये या ऐतिहासिक वास्तूचे सुशोभीकरण करण्याचे नियोजन सुरू आहे. अठरा मार्च रोजी स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांची जयंती गेल्या एकवीस वर्षापासून दरवर्षी येथे साजरी केली जाते. पण स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांसारख्या महापराक्रमी पूर्वजाचा इतिहास माहीत नसल्यामुळे अठरा मार्चला वेरूळ येथे शहाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी ठराविक लोकच येतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जे आपला इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. आज आपल्याला आपल्या पूर्वजांचा इतिहास नव्याने समजावून घेण्याची गरज आहे. राजे पुन्हा जन्माला या म्हणून राजे जन्माला येत नसतात, तर राजे घडविण्यासाठी माता जिजाऊ व पिता शहाजी असावे लागतात. अठरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता वेरूळ येथे आपल्या गावागावातून, शहरातून रॅली काढून स्वराज्याचे पिता शहाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने यावे, ही सर्व जाती धर्माच्या शिवप्रेमींना कळकळीची विनंती. आपला हा व्हिडिओ प्रत्येक बांधवापर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. आपला एक दिवस स्वराज्याच्या पित्यासाठी, अठरा मार्च, चलो वेरूळ. जय जिजाऊ, जय शहाजी, जय शिवराय.